आज तर थोडक्यात वाचली रे बाबा. मंदिरात जायचं होतं. शनिवार असल्यामुळे हनुमानाचं दर्शन आम्ही दर शनिवारी घेतो. मग गेलो आणि फिरतं फिरून झाल्यानंतर मग मिस्टर म्हणाले, चल तुला बाहेर नेतो कुठेतरी. मग जायचं तर होतं मस्जिद बंदरला, काही शॉपिंग वगैरे करायची पण होती, पण एवढं ऊन तापत होतं ना आणि रिदिशा पण सोबत असल्यामुळे ती गाडीवरच झोपली आणि खूप ऊन तापत होतं. मग हे अं, परेलला आम्ही गेलो नायगाव साईडला. तिथे हे मिल कामगारांसाठी ही बिल्डिंग आहे ना, जेव्हा आम्ही बघितलं होतं इथे रेंट, तेव्हा वन बी एच के अठ्ठावीस लाख होतं आणि आता तिथे चाळीस ते पंचेचाळीसचा भाव चालू आहे. जास्त असेल कदाचित, आम्ही विचारलं नाही. पण रूम खूप छोट्या आहे आतमध्ये आणि प्रॉब्लेम असा आहे की अ, साईडला स्मशानभूमी आहे ना, तर तिकडे कसं बॉडी वगैरे जेव्हा अ, अग्नी वगैरे देतात ना, त्याच्यामुळे तो धूर आहे ना, तो विंडोमधून बाहेर येतो असं कोणीतरी सांगितलं होतं, वास येतो. त्याच्यामुळे थोडंसं इथे घेणं आम्ही टाळलं. पण बाकी खरंच एरिया खूप तिकडे डेव्हलप झालेला आहे. बसेस वगैरे आतमध्ये चालू झालेला आहे. आणि नंतर असंच फिरत फिरत गेलो परेलला. इकडे टाटा हॉस्पिटल आहे, इथे सगळे कॅन्सरचे पेशंट असतात. आणि नंतर म्हटलं आता कुठेतरी जाऊया ना, तर फिरत फिरत मग आम्ही असंच गेलो. इकडे हे अ, वाडिया हॉस्पिटल आहे, जिथे की माझी डिलिव्हरी झाली होती वाडिया हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर पुढे केम हॉस्पिटल येणार तुम्हाला. हा अ, हे केम.